नाव माझे नाव गुलाब तानाजी पवार. याचिकाकर्ता आदिवासी विकास विभागात सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार बाबतीत माननीय नामदार उच्च न्यायालयात अपील दाखल केली. याचिका क्रमांक एकशे त्रेपन्न दोन हजार बारा. माशी उच्च न्यायालयाने सन दोन हजार चौदामध्ये एस आय टी नेमणूक केली आणि सदर एस आय टी माननीय न्यायमूर्ती एम जी गायकवाड समिती चौकशी समितीने संपूर्ण महाराष्ट्रात चौकशी केली. चौकशीमध्ये जे काय आढळलेलं आहे खरोखर की महाराष्ट्रात आदिवासी विकास खात्यात भ्रष्टाचार झालेला आहे आणि तपासणी करून दोन हजार चौदामध्ये माननीय न्यायमूर्ती एम जी गायकवाड चौकशी समितीने पूर्ण अहवाल जवळजवळ तीन हजार पानाचा अहवाल मान्य न्याय न्यायालयात, कोर्टात आणि शासनाकडे दाखल केलेले आहे. आणि तो अहवाल उच्च न्यायालयाने ज्यावेळेस तपासणी केल्यानंतर त्याच्यात खरोखर आढळलेलं आहे आणि समितीने जो अहवाल दिलेला आहे ते नाव न्यायालयाने अहवाल अंतिम राहील आणि दुसरी समिती कोणीही नेमू शकत नाही असे निर्देश दिले. त्याचप्रमाणे अहवालाप्रमाणे अंमलबजावणी करण्यात यावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर भ्रष्टाचार निर्मूलन कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून भ्रष्टाचार झालेला निधी वसूल करावे असे निर्देश कोर्टाने दिलेले आहेत. आणि असे अहवालाप्रमाणे दोषी जे विजयकुमार गावित, सनदी अधिकारी, नेते आणि प्रकल्पाधिकारी यांच्यावर जे गुन्हे दाखल करून त्वरित कारवाई करण्यात यावी असे निर्देश दिले. देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई न करता दोषींना दोषमुक्तसाठी मदत आणि सहकार्यासाठी करंदीकर समिती नेमणूक केली. सहा वर्षापासून आज पावतं त्यांच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा गैरवापर करून बेकायदेशीर करंदीकर समिती नेमणूक केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दोषींना सहकार्य मदत केले. भारतीय संविधान कायद्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा अशी आमची मागणी आहे. कारण ह्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना आम्ही मी पत्र दिलेलं आहे आणि तो पत्र शासनाला पोचलेलं आहे आणि पाठपुराव्यासाठी त्यांनी ई ऑफिस क्रमांक चौसष्ट छप्पन सातशे त्र्याण्णव दोन हजार तेवीस अशा क्रमांक मंत्रालयात सी आर यू पहा असे दिलेलं आहे, म्हणजे पोत पत्र पोचलेलं आहे. आता ह्या बाबतीत मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांनी जर पंधरा दिवसात कारवाई केली नाही तर येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये आम्ही मी आणि पूर्ण संघटना आंदोलन उभा करू आणि उपोषणाला बसू आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन आणि उपोषण सुरूच राहील अशी आमची मागणी.